नमस्कार मित्रांनो, आम्ही पुन्हा एकदा आलोय खामखोर खोरीला करवंद खाण्यासाठी.
पुन्हा येईल आम्ही.
पण कसं झालंय, त्यावेळेला मे महिन्यात आलो होतो, आता जून महिना सुरू आहे. हे बघा, परत आम्ही त्याच ठिकाणी चाललो आहे. आता त्यावेळचे आमच्यासोबत होते बहीण आमची वगैरे, आता मेहुणी आहे, मिसेस आहे आणि आमची मुलं. आता करवंद भेटतात का नाही ही शंका आहे, तरी पण आम्ही आलो आहे.
गॅरंटी नाही.
उत्सुकता आमच्या सगळ्यांच्या मनात भरपूर लागली की करवंद एक तरी करवंद मिळावं.
आम्ही जरा
तर आम्ही किती जण आहे?
पोरं किती आहेत एका करवंदासाठी बांधणार
आम्ही 7 जणांमध्ये वाटून खाईन
ते ते
तीळ तीळ करवंद. हे बघा, आता पोचलोय आम्ही.
ते खाल्ला होता तर हा होता. हे बघ,
झाला कोणीकडे चला बाहेर जाय.
अहो कुठनं जायचं पण
हे बघा कसं मस्त सुंदर झाड आहे, खूप वर्षापासूनचं हे झाड आहे.
वर्षात एकदा तरी हे धरा.
आणि
म्हणजे ह्यांच्या मित्राची
आम्ही शेवटी इथं पोचलोय. हे आमची बघा परी. हां चला, करवंद तर आधी मिळून दे आपल्याला, नंतर पळसाची पानं बघू.
इथं वरती गवत आहे. तुला लागत जायला चिखल मध्ये गिफ्ट आहे. कुठे जाऊ?
पेरले ना, थांबे बा थांब.
ए पेरल्यात जाऊ नका, नाही घालतील शिवे म्हणतो, नाही तर शिरक्याशिवाय काय मी
शेवटी आम्ही शेता शेजारीला पोचलो आहे. मला एकाकडून चालायचं, चला एकाकडून.
नाट जांभळा.
आता पुढं पळू नकोस, जांभळं तर अरे देवा, एकही जांभूळ नाही. <laughs> काय करायचं आता?
देवा, एक तर करवंद आहे का?
आता करवांद झाडापर्यंत पोचलोय.
एकच करवंद आहे म्हणते.
करवांदाची झाडं आहेत पण करवंद कुठे आहेत?
ह्या पाला घ्या.
वाळले? हा, अरे हाय तर करवंद. एक जरी सापडलं तर इथपर्यंत आल्याचं सार्थक झालं आपलं.
ते बी वाळलेला आहे.
वाळले
वा काय खरं वाळलं नाही. हे बाई वर.
नाही, वाळलेलं नाही.
तिकडे झाड आहे.
थांब जरा बघूया. खालची खालची करवंद मासा काय वर आहेत का?
ए हाय की हाय तर.
मग मी सोडू काय वरती? हा
बारका माणूस करा की.
मी आहे की.
तुलाच पाठवली पाहिजे वरती.
चला, शेवटी
बाबा तिकडे झाडावर जाऊया का?
हा बाई इथं
करवांच्या जाळ्यापर्यंत पोचलोय आम्ही.
हो, तिकडे झाडावर जाऊया का?
हां बघूया की वर जाऊया जरा,
तिकडं वर नाही, तिकडे तिकडे खाली म्हणतोय.
जाय तिकडे पुढे बघूया की आणखी.
जाऊया. हा, तिथं
हा
चला,
असतील.
यार,
डोंगर बघायचा होता पुरीन आमच्या.
जांभळ नाही त्याला. काय सापडलं.
हे काय हे काढा.
कुठं आहे कुठं आहे निरगे झाडाचं काय काढूया पानं.
निरगिलीच्या झाडाचं. ए, हायत, हायत, हायत.
चला वरती चाललोय आता.
चांगली तर आहेत का?
आमच्या लाडक्या थांब सोनीला विचारूया. सोनी, डोंगर बघितला तुला?
हा
डोंगर पाहिला का?
बघितलं की बघितलंय बघितलंय.
बघितलाय? हां, मग काय कसं वाटतंय डोंगराला?
छान.
छान वाटतंय. अरे वा, आहेत का?
हा.
चला, आल्यासारखं आम्हाला थोडीफार करवंद भेटलेत आणि आता पुढं आणखी थोडी झाडं आहेत, तिथं जाऊन आणखी पाहायचं आहे.
असू दे, तुम्हाला मिळाली बाजू.
सावकाश चला, सावकाश चला,
आहेत का तर?
फक्त करवंद सांभाळा, तुम्ही पडला तर चालेल,
करवंदाचा तुम्ही पडला तर चालतंय.
नाहीतर ती करवंद.
थांबे रताळ्या.
चला, मस्त शिवार कसं हिरवंगार झाले आता. पाऊस पण चालू झाला इकडे तिकडे थोडाफार आणि एवढं सुंदर वाटतंय.
ए हळू दंगा करू
दंगा करू नका. मोर बघूया बघूया, दंगा करू नका.
वर बघू.
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? हाय,
आहे
हा बघा मोर बघा.
करवंदाचे भरपूर झाड आहेत.
हा
करवंदच नाही.
करवंद जाळीला करवंदच नाहीत.
ए डोळ्यांनी बघा. हा गेले तिथे पळून. मग त्यांचा कालवाच खंडीभर तर
अरे तुम्ही पुढं पळू नका, ती जाते थांबते बघा.
दिसते का?
घालवले
अबा अबा पुढे आहे.
कुठं?
ते हे काय अबाई साहेब जरा जरा आहे.
दादा तिकडे उडी मारून स्पायडर मॅन करत.
चला,
ब्लर दिसतंय.
काय दिसते ब्लर?
झूम केलं की ब्लर दिसत.
हां
ते बघा, आम्ही दरवाजा कशी पुसलेलो आहे
हां, आणि काय म्हणजे पुसलेली पुसलेली आहे
आणि उडी मारतात पप्पा.
बघा आता.
पप्पा आवाज खाली वर आहे, वर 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 वर. हा ते वरचं काढा.
बघा, पप्पा काट्यात शिरलेला आहेत.
काय गेले तू कॅमेरा धरला ढगाकडे.
असून दे. दिसते का?
आहेत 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 गावली तर. ते वरचं काढा, वरचं काढा.
आम्ही काही बी बोलतो.
आम्ही काय बी बोलतो.
आ
काटा टोचला आहे मन.
काट्यात गेलेला आहे.
हा पंक्चर झालंय मला.
ऐक काय
हे बघा करवंद, करवंद उडीत गावलेली आहे ती.
करवंद एवढीच गोरेली आहे ती.
आम्ही करवंद काढायला आलेलो आहोत. इकडे आम्ही डोंगरात आलेलो आहोत.
चिल्लार आहे बरं का, करवंद चिल्लार काटायची.
हे बघा, ही डोंगरच आहे.
हा
सगळी गोड आहेत करवंदे. हे बघा, सगळी कडे लागलेली.
खाली पण आहे. पिशवी फिरव म्हणायचं नाही ते.
तिला कशाला बोलू?
मस्त एकदम वाटतंय, प्रसन्न वाटतंय. हे बघा, माझा भाऊ तिकडे निघालाय.
चिल्लार आहे बरं का ती, म्हणजे असं असं काटाय तिथं अडकलं म्हणजे.
कुठे गेला रे? अरे कुठे गेला बे? हो, इकडे बी आमची करवंद आहे. थांबा तुम्हाला दोन काढली तर आम्ही. हे बघा, आम्ही आता खाली उतरलो. आता पप्पा काढायला लागलेत करवंद. करवंद काढायला लागले तिकडे
जून महिन्यात सुद्धा करवांद मिळतात. आम्ही म्हणत होतो कुठला महिना, मे महिन्यापर्यंत करवंद आपल्याला मिळतील, पण जून महिन्यामध्ये सुद्धा करवंद आहेत.
नाही. हे बघा, कसला आवाज येतोय भारी चिमण्यांचा, सगळ्यांचा आवाज, प्राण्यांचा, वेगवेगळ्या प्राण्यांचा आवाज कसा मस्त एकदम प्रसन्न वाटतंय.
एकमेकांना साथ देत करवंद काढायची चालली.
त्यांच्याकडे
चला आता हे काय म्हणतात, म्हातारी पडली का कोण पडली?
नाही पडली कोण.
अबे इकडे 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 या.
हे बघा, इकडे बी आले सगळी.
रुको जरा सबर करो. हाय हॅलो.
बाय बाय. हे बघा, तिकडे शिरलेले आहेत अडचणीत. हे बघा, ती मावशी तर आमची तर झाडावरच पडलेली आहे, झाडावरच पडलेली हाय की दाखवते.
दाखव की तिकडं असं. हां,
मावशी
इथं भरले.
धरा धरा
मावशी झाडावर पडली आणि दादा कुठं पडलाय का ते?
धरा की.
ओ इथं या तुम्ही.
हां हा बघा, करवांद किती छान घावले बघा आम्हाला.
हे बघा, हे बघा.
कशी वाटले सोनी?
एक नंबर गोड
मस्त, एक नंबर.
मला एक दे.
आहे ते एकदम. खूप छान.
सायलीने खाली नाही होतं करवांद. छान आहेत ना करवंद?
हो.
हो.
ओके, ठीक आहे. आणि भरपूर सापडले आम्हाला, आम्ही त्याची अपेक्षा पण केली नव्हती इतकी, त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला सापडलेत. हे बघा, अथर्व पण घेऊन आलाय.
पुढं पुढे पुढं बोला लवकर.
छान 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 छान. अगं मारू नका की शीटवर. हां, हे बघा, सुंदर, छान, मस्त.
थोडी मोठी मोठी आहेत बघा ती बी. हे बघा, थोडी मोठा आहेत.
आणि हे हा केवढे मोठा आहे. ठीक आहे,
काटा जर लागला
तू धर हातात असा कॅमेरा, फ्रंटला कॅमेरा, तिकडे कॅमेरा चालू आहे.
वर केवढा आहे.
हां हां, असा शिवार किती मस्त वाटते फुलून आलेला असा का. ए झाली का?
तुम्ही या इथं.
हाय जरा खाली खाली जरा ढग दाखवते वर ढग. हे बघा, सगळा डोंगरच आहे तिकडे साईडला, सगळी झाडीच झाडी. कसं हिरवगार झाले बघा.
आपल्या हाताला येणं जाईल.
आम्हासनी वाटलं नव्हतं जुलैमध्ये बी भेटतील करवंद, मे महिन्यात बी भेटली.
बारीक टोचतंय बरं का ते, बारीक.
लय मोठं नाही टोचत.
घे ती
त्यासनी काढा.
सायली, कुठलं गाणं करवांदावर आहे? मराठी गाणं कुठलं आहे?
कुठलं होते?
करवंद बारी
करवंद
जाळीला पिकली
कशी
धर तिकडं मला
करवांद काय गाणं आहे की
डोंगरात
का.
ते?
आली.
नाही नाही काय माहिती. इथं आहे ते बघा. ही काही चष्मा घातला नाही आता.
हा, मी खालच्या साईडनं बघतो.
अहो, काही तर सगळी करवंदच आहे ती, आहे काही.
हा बघा किती भारी डोंगर दिसतोय आणि ते सगळे आलेले आहेत तिथं, सगळे काढत आहेत. तर एवढ्या कोसावर आमचा ते डोंगर आहे. नाही बघा पप्पांनी तिकडे गेलेले आहेत. इथे सगळं करवंदीच तिकडे सर्व करवंदीच काढायला लागलेले आहेत. इकडे बघा केवढा मोठा डोंगर आहे, कसा आहे मोठा डोंगर. मावशीच्या झाडाच्या काट्याच्या खालीच गेलेले आहे. मावते कशी हो का खाली, हो का, हो का खाली गेली.
अगं मम्मी तिकडे जाऊ नकोस, तिथं कशाला गेली?
हो का, हो का खाली गेली, हो का, हो का, हो का, हो का, हो का ती खाली कशी गेली.
दिदे ती ते इकडं.
आता ही झाडाच्या खाली काटा बिटा डोक्याला टोचला म्हणजे आणि ओरडत बसतील. ओय ओय करत. हे बघा दीदी बी झाडावर चढलेली आहे.
आठवण ठेवलेला ती पण चांगलं ठसतं.
दीदी अजून पुढे जा,
धर तू काढ, थांब मी वडते.
काटा टोचल दीदी.
काट लागतील बाई, तर काट द्यायचं माझ्या.
हा इधर का हातात
हे बघा दीदी आता फांदीला लोंबकायला लागल्या अशा तऱ्हेने.
घे. आई शपथ किती आहे ती, स्वामींनी आपल्यासाठी एक झाड राखून ठेवलं.
ओहो भरलाय पप्पा.
किती भरपूर आहे ती.
बघा स्वामींनी आमच्यासाठी झाड असं राखून ठेवलं अशी मम्मी बोलत्या.
अँकर लई भारी करते अँकर. अरे तू बोलत राहा, काय पण बोल
काय बोलू,
काय बोलू,
बोल.
कशी बोलू,
ताई दीदी काय करत्या, सोनी दीदी काय करत्या, दादा काय करतोय, पप्पा काय करतोय, मम्मी काय करत्या, त्यांची रिॲक्शन काय आहे?
सोनी तिथे खायचं काम करत्या.
रिॲक्शन काय म्हणजे काय.
धरे झालं
मावशी तर झाडाच्या टोचली, डोळ्याला टोचलं.
नाही दिली आता हाताला बस. सोड सोड, नाही पकडत.
हे बघा आता जरा आबाळ आलंय,
आता वरती येते पप्पांच्या हाताला.
ए बास्कर मम्मी अजून नाही तिकडचं आलं हाताला.
आबाळ आलंय जरा वरती, आबाळ आलंय जरा. हो का, हो का आबाळ तिकड साईडला.
हे आता पप्पांच्या
मग अशी आम्ही
2 मिनिटं बाळा, इथले आहे तर
इथं पण लय
मस्त मोर बघितला.
हा, तू झाड तोड.
हे बघा
असू दे, पुढं आलं तसं काहीतरी मिळालं.
बाबा फांद्या अजून तुमच्याकडे वडा पूर्ण पान दिसत नाही,
मस्त लागतंय का?
हो काट लागलं तर म्हणलं म्हणजे काट लागलं.
पानामुळे अडले या. पूर्ण असं उलट करा की हो.
कसं करवंद
मम्मी बाहेर ये की.
इकडं नाही मागणं हो पप्पा,
खाल्ल्यावर कसं प्रसन्न वाटतं ना.
रानातच निघाली.
हो फांद्या अशी वडा तुमच्या
मम्मी तू बाहेर ये.
बाळा सांग.
मावशी तर झाडाच्या बाहेर यायला माग ना.
वडा वडा वर.
मावशीला लयच आवडलं करवंद.
हे बघ, इथं बघ कसली.
मावशीला तर लयच आवडलेत करवंद, त्याच्यामुळे काही झाडाच्या बाहेरच माग ना यायला.
कुणीकडं?
इकडे मम्मी जास्त करवंद
ही बघा
हे बघ
अंगारों का अंबर सा
हे बघ हे बघ
आत्ताशी मावशी बाहेर आल्या.
आताशी मावशीला बाहेर वाटलं काय? इथं इथं
हे बघ हे बघ हे हे हे
बाया सगळं वरबाडलं हाताला मग तिकडं.
हे काढा, हे काढा.
करवंद खायची म्हणलं.
वरबडून घ्या.
ह्यो ह्याला भरले.
असं कसं जाता?
मी काकांच्याच हाताला येणार.
हे बघा भरलंय कसं,
मोठे मोठे आहेत आणि
तिथं जाते घेऊया सगळं.
ते भरलेलं काढायला लागल्यात.
लिंबूला पालाय नाही काय एकदा असे खाली वडलं का.
मग येईल का तुझ्या हाताला? एवढ असं मोड ती मोड. आता दे रे इकडं.
त्याला दोन तीनच आहेत.
फांदी उपडूनच काढलेली आहे अशा तऱ्हेने मावशीने.
मावशीने.
हे बघा, आणि बघा फोटो काढते.
मी फांदी धरून उभारले खाली.
हे बघा, हे बघा,
मग
हे कसलं आहे बघ बरं.
ही दीदी फोटो काढते या करवंदाचा. ही बी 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 करवंदी.
शेवटी आम्हाला भरपूर करवंदे भेटले.
पाणी आणलं का? पाणी निघत नाही.
आम्ही आता पूर्ण डोंगरामध्ये पोचलोय. हे बघा, आता इकडे वरती दिसते आपल्याला, हा डोंगराचा पाठीमागचा जंगल भाग आहे,
उभं राहा, फोटो काढू. ही पिशवी ठेव.
अरे कुठे गेला?
दिसते का?
मम्मी नीट उभी राहा.
इथे बिबट्या, गवारेडे,
अगं घाण तशीच लागणार अगं.
ते बघा वर गेलाय डोंगरावर.
डुकरं हे भरपूर प्रमाणात ते वरती आहेत.
तने
ठीक आहे,
तनुजा
ए गोपाळी इकडे ये.
हे तुम्हाला दिसते इकडून बघा.
करवंद घेते शलको शलको बघून. इकडे
काठी टाक हातात ना खाली.
सोनी इकडे बघ, सर इकडे बघ, अशीच बघ इकडं.
ए तने
तर नाही उभा राहा की तिथंच.
कशाला वळवते?
ओके, हे बघा करवंद आमच्या सायलीजवळ भरपूर आहेत.
पोटात घुसूया.
नाही नाही म्हणजे भरपूर गावली आणि जून महिन्यामध्ये सुद्धा भरपूर
ए
सायली सोनी डान्स, ए डान्स करा की तुम्ही दोघी जणी,
सापडली गावली.
ए डान्स घ्या की, डान्स घ्या की.
तिघी जणी.
हां,
ते सायली त्या दिवशी केला असता हिनं.
कुठला डान्स करा? इथं करा.
कुठला कुठला?
सामे होय. सामे सामे.
हां करा.
हा मग करा की, करा की.
सामे.
आनंदाचा चेता घ्या, आनंदाचा चेता घ्या.
आम्ही घरी परत निघालो आहोत.
आम्ही परत घरी निघालो आहोत.
हे बघा कसं आबाळ आलेलं आहे छानपैकी.
जांभळं पाडायचं, जांभळं पाडायचं.
अबघ इथं जांभळा आहे, तिथं जांभळा आहे, तिथं ह्या फांदीला जांभळा आहे.
असं तरीला धरून उचलावर फेका की.
आता हा मला वर फेक, आता तुलाच फेकतो वर. अरे तू उचलणार आहेस मला.
आहेत खरं, ते तशी पडणार नाही. हा
हे बघा नेम कसा लावत आहेत.
इथं इथं मारा, इथं इथं क्लोजअप घेऊ आहे.
जवळ काढ, एवढंच एवढंच काढ. हा तने जरा साईडला जवळ काढ, ती वरचं पण दिसू दे सगळं.
वाय!
थांब, टाकू नका. करू का?
नको.
आला का तुम्ही?
हे बघा नेम लावत आहे नवरा नवरी.
हा
नवरा
पडली पडली पडली.
पडलं पडलं, एक पडला.
दोन दोन पडले, दोन पडले.
ही
जांभळ मोठी आहे ती. राहू दे, चला.
चला, काय पर्याय नाही.
हा मी मारतो.
हे बघा सगळेजण आता ही बघा ही काकी नेम लावत आहे.
बाई काय तर घेऊ बाप्पा.
अर्धे मी खाल्ल्यात आपमी, हे जरा आंबट आहेत.
पडायलेत व पडायलेत.
हा हा गेलेले का मूल लाखभर खायला का त्याच्या बाजूला
करा, काय उपयोग आहे?
एवढ्या फर्स्ट मारत आणि ती फांदी बाहेर टाकली.
माझ्या पुरता गाव.
माझ्या पुरतं खाऊ.
त्यांनी काठी फेकली, ती वरच जाऊन अडकली.
ए, तुला येणार आहे का ग काय?
बाय मावशे, मावशे.
हिची काठी खेळत जाऊ.
आम्ही घरी परत निघालो आहोत. करवंद बी आमची पिशवीभर झालेले आहेत.
चला आता जांभळं करवांद भरपूर खालीत, आता सगळे घरी चाललेत आता.
इथं आपल्या आवाजाने गेला.
चला
मोरा दावा.
घसरून नका, मी झालं व्हिडिओ चालू आहे.
2 मिनिटं थांब, मला येऊ दे आधी, मग तुला घेते.
2 मिनिटं. तरी काठी काय ते सोडायला झाले अजिबात.
धरा त्याला.
आता कोणाकडं चालते.
चला खाली.
आज पहिल्यांदाच करतो. हे बघ.
ही बघा, आम्ही आता काठी आणले उचलून.
एक किडा बघ कसलाय. कुठं आहे, कसलाय?
टेम्पो आहे.
नाही वेगळा.
चला आता चाललोय घरी.
आईस फ्री मध्ये शेणाचा पू.
हा बघ, इथं करवंद वाळलं.
हे फांदी घ्या तर मोठी.
का?
हे बी घे टापा.
कशाला?
घे चल.
जा बसा.
अरे घे की ते फांदी त्याला गावते वडीत.
हा बसा.
हे घे सोन्या.
काय?
हे घे की फांदीला का जळाला हे तेवढंच. घे की यार खोळ्या डोसक्याच्या.